तर इथं बघू शकता, तर आज आपण करणार आहोत मस्तपैकी मटर खिमा, म्हणजे वाटाण्याचा आज आपण खिमा करणार आहोत, veg keema. तर त्याच्यासाठी मी इथं हा वाटाणा घेतला आहे, फ्रेश वाटाणा छान असा स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आता आपल्याला मिक्सरमध्ये असा एक चरका करून छान असा दरदरा असा बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे असे वाटाणे ठेवून द्यायचे आहेत आणि थोडासा वाटाणा मी साईडला वाटीमध्ये काढून ठेवलेला आहे. तर बघू शकता छान असे वाटून घेतलं आहे. तसंच इथं मी काजू आणि तीळ पण वाटून घेतलं आहे, छान अशी त्याची ही पेस्ट करून घेतली, पांढरे तीळ आणि काजू वाटून घेतलेत. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता कढईमध्ये मी 3 पळी तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता, 3 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे आणि थोडीशी जिरी टाकून ते छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते झाल्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. तर इथं मी 3 मोठे कांदे असे बारीक कट करून घेतलेत. तर तो कांदा ह्याच्यामध्ये टाकून छान असा त्याचा कलर बदलेपर्यंत छान हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा टाकून मस्त एक 5 मिनटं मी त्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहे. तर बघू शकता छान असा कांद्याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजेच कांदा आपला छान असा परतून झाला आहे. तसंच इथं 2 टमाटे मी असे बारीक कापून घेतले होते, ते सुद्धा टमाटे ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. आणि 2 चमचे पहिले 3 पळी तेल टाकलं होतं मी, तर आता इथून वरून 1 पळी तेल मी परत एकदा टाकून घेते. तसंच तर कांदा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मस्तपैकी 3 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. तर अद्रक लसूणची पेस्टसुद्धा मी घरीच केली आहे. तर ही पेस्ट टाकल्यानंतर ना छान असा कांद्यामध्ये ही पेस्ट मिक्स करून घ्यायची 1 मिनटं परतून.
तसंच आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी चिमूटभर हळद टाकली आहे. तसंच आता धने पावडर टाकायची आहे आपल्याला. तर 2 चमचे मी इथं धने पावडर टाकून घेते. तसंच मिरची पावडर घेतली आहे, 2 चमचेच मिरची पावडर पण टाकून घ्यायची आहे. 2 चमचे धने पावडर, 2 चमचे मिरची पावडर, तसंच अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला, जेणेकरून चिकनची चव अशी येईल म्हणून 1 चमचा चिकन मसाला. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी हरकत नाही आहे. तर आता हे सगळे मसाले छानपैकी आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि असं उलताण्याने छानपैकी ते चमच्याने सगळा टमाटा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तसंच आता मी याला थोडंफार तेल वरून टाकून घेते आणि परत एकदा हे छान असं मिक्स करून घेते. तर तुम्ही बोलणार वाटाण्याला तेल जास्त टाकलेलं आहे, पण वाटाण्याच्या खिम्याला तेल जास्तच लागतं तेव्हाच भाजीला चव येते. जर तुम्हाला कमी टाकायचं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता, काही हरकत नाही आहे. तर मी आता हे सगळे टमाटे छान असे टेचून घेणार आहे, म्हणजे मसाला आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता मसाल्याला छानपैकी साईडने तेल सुटलं आहे, म्हणजेच की आपला हा मसाला मटर खिमाचा मसाला आपला हा तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला मटर टाकून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये जे तीळ आणि काजू मी वाटून घेतलं होतं त्याची पेस्ट केली होती ती टाकून घेते. तीळ आणि काजूची पेस्ट टाका, नक्कीच छान अशी चव येते. तर ही पेस्ट टाकून छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आता हे छान असं मिक्स झालं आहे. तर आता आपण ते वाटाणे वाटून घेतले होते ते वाटाणे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे वाटाणे मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तसंच मी एक बटाटा कापून घेतला आहे, तो बटाटा पण मी ह्याच्यामध्ये टाकून घेते.
तर छान अशी कोथिंबीर टाकून मस्तपैकी मी अर्धा ग्लास पाणी टाकले. परत आता वरून अर्धा ग्लास पाणी टाकले, म्हणजे पूर्ण 1 ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर छान असं याला आपण 10 मिनटासाठी उकळी येऊन खिमा आटेपर्यंत शिजून द्यायचं आहे. तर इथे बघू शकता छान असं 10 मिनटानंतर आपला खिमा तयार झालेला आहे. veg keema म्हणजेच की मटर खिमा आपला तयार झाला आहे. बघू शकता छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करा. चिकन खिमापेक्षा भारी हा मटर खिमा लागतो. नक्कीच हा खिमा तुम्ही घरी ट्राय करा. veg keema पुलावसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, कशासोबतही तुम्ही खावा, अप्रतिम असा लागतो. नक्कीच हा veg keema म्हणजेच मटर खिमा नक्कीच ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता छान अशी आपली मटर खिम्याची रेसिपी तयार आहे.